काय लागलं?
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत अ, jyotiba देवस्थान, ज्याला दख्खनचा राजा असंही म्हणतात, तेथे दर्शन घ्यायला. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय सुंदर आणि दुर्मिळ अनुभव घेऊन आलो आहे. मी नुकताच jyotiba मंदिर कोल्हापूर येथे गेलो होतो आणि तिथे मला एक अतिशय पवित्र आणि ऐतिहासिक मंदिर दिसले, म्हणजे Satvai देवी मंदिर. बऱ्याच लोकांना Satvai देवी माहिती नसते, पण ही देवी म्हणजे नवजात बाळाचे भाग्य लिहिणारी माता. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Satvai देवी कोण, तिच्या मागची लोककथा, नवजात बाळाचे सहाव्या दिवशी होणारा Satvai पूजन आणि jyotiba मंदिरातील तिची उपस्थिती. Satvai देवीला महाराष्ट्रात satvi, satvi माता, Satvai, सतवाही असे विविध नावांनी ओळखले जाते. ही देवी म्हणजे नवजात बाळाच्या सहाव्या दिवशी त्याच्या आयुष्याचं भाग्य लिहिणारी माता. तिच्या हातात स्वच्छ पान, दिव्य लेखणी आणि प्रकाशाचा दिवा असतो. यातून ती बाळाच्या आयुष्याचा आरंभ लिहिते. लोकमान्यतेनुसार बाळाचा सहावा दिवस हा Satvai देवीचा. त्या रात्री देवी येते, बाळाच्या डोक्यावर हात ठेवते आणि त्याच्या भविष्याची रेषा ठरवते. आयुष्य, आरोग्य, गुण, प्रवृत्ती आणि पुढील महत्त्वाच्या घटना याचं प्रतीक म्हणजे Satvai पूजन. एक वेळा एक गरीब बाईच्या घरी मुलगा झाला. तिच्याकडे फार काही नव्हतं, पण तिने Satvai देवीसाठी स्वच्छ खोली, एक दिवा आणि थोडी साखर ठेवली. देवी आली आणि म्हणाली, मन शुद्ध असेल तर अर्पण छोटे असले तरी चालते. आणि बाळाचं भविष्य उजळून गेले. एक राजा आपल्या मुलाचं भविष्य आधीच जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. तो लपून बसतो. Satvai देवीला हे कळतं. ती म्हणते, भाग्य जाणून घेण्याचा अहंकार असेल तर भाग्य साथ सोडतं. आणि ती काहीही न लिहिता निघून जाते. त्या राजपुत्राचं जीवन मग सतत गोंधळात जातं. असं म्हणतात की Satvai देवी शांततेत लिहिते, म्हणून त्या रात्री दिवा पेटता ठेवतात पण आवाज टाळतात. घरात शांत पवित्र वातावरण राखतात.
पुराणांमध्ये ब्रह्माचे विधाता नावाचे रूप आहे, जो बाळाचं भविष्य लिहितो, म्हणून Satvai ही त्याची स्त्री शक्ती मानली जाते. सतवाईला काही ठिकाणी सप्तमातृकामधील एक मातृका मानतात, ज्या नवजात बाळाचं रक्षण करतात. बाळाच्या जन्मानंतर सतवाईचे पूजन करतात. त्यात हे घटक असतात: घर पूर्ण स्वच्छ ठेवणे, रात्री एक दिवा पूर्ण रात्र पेटवणे, स्वच्छ वही आणि पेन ठेवणे, गूळ, दूध, लापशी आणि कधीकधी खिरीचा नैवेद्य, महिलांनी शांत भजन किंवा अंगाई गीत गाणे. काही ठिकाणी बाळाचे हातपाय तांदळात उमटवतात, जीवनाच्या पहिल्या पावलाचे संकेत. पुराणकाळी सात देवींचा समूह होता. त्यांना सात बहिणी म्हटलं जायचं. त्या सर्व बालरक्षण, आरोग्य, प्रसूती आणि आयुष्याच्या रेषा लिहिणाऱ्या देवता होत्या. Satvai देवी, जन्मयोगी देवी, आयुष्यमती देवी, कलावती देवी, धनवती देवी, आरोग्यवती देवी, शुभांगी. एकदा या सातही बहिणी पृथ्वीतलावर उतरल्या. त्यांना नव्या बाळाच्या जन्माचा सुवास जाणवला. त्या म्हणाल्या, या बाळाचा मार्ग आम्ही सातही मिळून ठरवणार. जन्मयोगीने जन्म दिला, आयुष्यमतीने आयुष्य दिले, आरोग्यवतीने आरोग्य दिले, कलावतीने गुण दिले, धनवतीने समृद्धी दिली, शुभांगीने शुभ घटना दिल्या आणि शेवटी Satvai देवी आली. तिने सर्वांच्या आशीर्वादांचा सारांश घेऊन भाग्याची संपूर्ण रेषा लिहिली. पुराण काळात देव आकाशात बसून विचार करत होते, मानवाच्या जीवनाचा क्रम कसा असावा, कोण जन्म देणार, कोण त्याचं भाग्य लिहिणार आणि कोण शेवट करणार. तेव्हा तीन देवता पुढे आल्या, जननी देवी, Satvai देवी आणि मृत्यूदेवी. पहिली उभी राहिली जननी देवी. तिने प्रेमाने सांगितलं, जीवाला धर्तीवर आणणं हे सर्वात सुंदर काम आहे. पहिला श्वास, पहिले रडण्याचा आवाज, आईचं प्रेम हे मी पाहू इच्छिते, म्हणून जन्म देण्याची जबाबदारी मी घेते. दुसरी उभी राहिली मृत्यूदेवी. तिच्या चेहऱ्यावर कठोरता नव्हती, उलट शांतता होती. ती म्हणाली, जन्म आहे तर शेवटही असावा. प्रत्येक जीव एक दिवस परत यायला हवा. त्या परतीचा मार्ग मी सांभाळेन. कोणी दुःखात जगू नये म्हणून मी जीवनाचा शेवट योग्य वेळे घडवीन.
मग आली Satvai देवी. ती शांत, प्रसन्न आणि प्रकाशासारखी होती. ती म्हणाली, जन्म देणं माझं काम नाही, शेवट करणंही माझं काम नाही, पण जन्म आणि मृत्यूच्या मधला संपूर्ण जीवनाचा मार्ग मी ठरवेन. प्रत्येक बाळाचं भाग्य, गुण, प्रवृत्ती, आयुष्य हे मी लिहीन. देवतांनी तिला विचारले, तुझंही एक मंदिर बनवू, तूही एक जागी राहशील. तेव्हा Satvai देवी हसली आणि म्हणाली, नाही, माझं काम एका ठिकाणी बसून करण्याचं नाही. मी एका मंदिरात राहिली तर फक्त एक ठिकाणचं बाळ बघू शकेन. माझं काम प्रत्येक घरातील नव्या जीवाचं भाग्य लिहिणं आहे. म्हणून मी एका मंदिरात नाही राहणार, मी घराघरात फिरणार. जिथे बाळ जन्मेल तिथे मी जाईन. त्या दिवसापासून Satvai देवीचं स्वतंत्र मोठं असं मंदिर नाही आणि त्यामुळेच Satvai देवीचं कुठेही मोठे मंदिर नाही. पण कोल्हापूरच्या jyotiba मंदिरात तिचं एक लहान पण अत्यंत पवित्र आणि ऊर्जेने भरलेलं मंदिर आहे. म्हणून तुम्ही कधी jyotiba मंदिराला भेट दिलीत तर Satvai देवीच्या देवळाला नक्की भेट द्या. जर तुम्हाला अशा आणखी प्रवासकथा, लोककथा आणि देवस्थानांची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी BhatkeParinde चॅनलला सबस्क्राईब करा. jyotiba च्या नावानं चांग भलं.